उरली कांचन पुण्यनगरीच्या मध्यभागी सह्याद्री बिल्डर्स अँड डेव्हलपर्स साकारत आहेत सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम्स हा पाच मजली पी एम आर डी व महारेरा मान्यता प्राप्त 1 बीएच के आणि टू बीएच सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम्स या प्रोजेक्ट मध्ये असणार आहे वन बीएच सहाशे एकावन्न स्क्वेअर फुट व टू एच के आठशे ब्याऐंशी स्क्वेअर फूट आजच बुक करा आपल्या स्वप्नातील घर आमचा पत्ता सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम गट नंबर आठशे वीस महात्मा गांधी रोड लगत महात्मा गांधी शाळे शेजारी उरळी कांचन अधिक माहितीसाठी संपर्क सत्त्याण्णव सदुसष्ट त्र्याण्णव ब्याऐंशी ब्याऐंशी आणि एक्क्याण्णव तीस अठ्याऐंशी ब्याऐंशी ब्याऐंशी महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा